हा, त्या पांढऱ्या याच्यावर हे दिसणार नाही वाळलेले करून.
आम्ही नोव्हेंबरमध्ये हरभऱ्याची पहिल्या हप्त्यामध्ये पेरणी केली व पेरणी केल्यानंतर उगवत नाहीच गॅरंटी नव्हती, कारण पाऊसच यावर्षी झाला नाही. उगाच जेमतेम पाऊस होता, जगूब देत नव्हता आणि मरूब देत नव्हता, अशी शेतकऱ्याची अवस्था होती यावर्षी पावसाची. पण तरी देखील आम्ही सोयाबीन काढल्यानंतर पेरणी हरभऱ्याची केली, पण त्याच्यामध्ये उगवत एक नाहीची गॅरंटी नव्हती. पण कसं तरी उगवून आलं की एक अवकाळी पाऊस पडल्यामुळे कसं तरी आम्हाला समाधान वाटलं, आता पाऊस पडला, आमचा हरभरा निघाला अशी आम्हाला अपेक्षा होती. पण असंच अवकाळी पावसाचं वातावरण निवळलं नाही तर धुकं पडायला चालू झालं, ढगाळ वातावरण झालं. ढगाळ वातावरणात आळी एवढी झाली बेफाम, विचारूच नका की हरभरच एवढी घाटाळी झाली की आज हरभरामध्ये कुठलाही जर झाडू पडलं तर पूर्णतः म्हणजे होपटामध्ये हरभरच नाही कसलंच. त्याच्यामुळं आम्हाला जगायची पंचायत आहे यावर्षी, कारण यावर्षी 60 ते 70% उत्पादन घटलेलं आहे आमचं आणि आमच्या हाती फक्त 30% निघेल. आम्हाला एकरी हरभरा निघत होता 12-13 क्विंटलचा दरवर्षी, पण यावर्षी हरभरा निघाले 2 ते 2.5 कट्टे फक्त. त्यामुळे उत्पादन खर्चसुद्धा निघणारच नाही. म्हणून ह्या सरकारनं आम्हाला अनुदान, विमा तात्काळ देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा.
एकर हरभरा पेरला होता इथं. एक एकरमध्ये आम्हाला 12 क्विंटल अपेक्षा होती हरभऱ्याची, पण तेवढं काय आता पावसाची साथ नसल्यामुळं 12 क्विंटल होऊ शकत नाही हरभरा. 1-2 क्विंटल हरभरा निघल आमच्या अंदाजानं, 2 क्विंटल हरभरा निघल. काय मजुराचं पण आम्ही ह्याच्यातून स्वतःच्या खर्चानं मजुराचं पण भरपाई करणार आहे. ह्याच्यामध्ये मजुराला पण आम्हीच पदर खर्च देणार. आम्हाला तर ह्याच्यामध्ये काय मार्जिन मिळायचं ती मिळणार तर नाही. एकतर पेरणी झालं की 15-20 दिवसानंतर धुई फिरली. धुईमध्ये आबाळाचं वातावरण होतं. आबाळाच्या वातावरणामध्ये आळ्या पडल्या. मग आळ्या पडल्या कसं तरी आम्ही हरभरा सावरला. पुढच्या अपेक्षा माणसांना असती शेतकऱ्याला की बाबा आपण कष्ट केल्यानंतर काही ना काही मिळणार आपल्याला फळ. ह्याच्यानुसार आम्ही फवारण्या केल्या, 1-2 फवारण्या केल्या, पण पाणी नाही, सगळं कोरडवाहू रान आहे आमचं, जमीन कोरडवाहू असल्यामुळं पावसाच्या ह्याच्यामुळं आम्ही आधारावर फवारण्या करत चाललो, पण काही हरभऱ्याला लागणच लागली नाही. सगळं जागच्या जागी हरभरा जागेवरच.